भाजप खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांना पुन्हा एकदा अज्ञात व्यक्तीने फोन करून शिवीगाळ करत धमक्या दिल्यात आहे. 23 नोव्हेंबर रोजी मिळालेल्या या फोननंतर खासदारांनी rajapethpolice ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणाची गंभीरता ओळखून राजापेठ पोलिसांनी त्वरित चौकशी सुरू केली आणि वरुड शहरातून एका युवकाला ताब्यातही घेतलं आहे. या प्रकरणाबद्दल अधिक माहिती घेतली आहे आमच्या प्रतिनिधींनी. भाजप खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांना पुन्हा धमकीचा फोन आल्याने राजकीय आणि पोलीस वर्तुळात खळबळ उडाली आहे. 23 नोव्हेंबर रोजी एका युवकाने फोनवरून शिवीगाळ करत काम का नाही केलेत असा सवाल करत खासदारांना धमकी दिली आहे. खासदारांनी तत्काळ rajapethpolice ठाण्यात तक्रार नोंदवल्यानंतर तपासाला गती देण्यात आली आहे. तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी वरुड येथे धाव घेत संशयित युवकाला ताब्यात घेतले. सध्या त्याची चौकशी सुरू आहे. विशेष म्हणजे यापूर्वी देखील हैदराबादहून अशाच प्रकारचे धमकीचे कॉल खासदारांना आले होते. त्यामुळे पोलिसांनी हा संपूर्ण मुद्दा गंभीर मानत अधिक चौकशी सुरू केली आहे.
काल सकाळच्या सुमारास माननीय खासदार बोंडे साहेबांचे स्वीय सहाय्यक रविकिरण वाघमारे यांचा हे पोलीस स्टेशन राजापेठ येथे आले आणि त्यांनी सांगितलं की माननीय खासदार अनिल बोंडे साहेबांना एका अनोळखी नंबरवरून त्यांना धमकी देण्यात आल्याचं त्यांनी कळवलं. त्यानुसार मग इथे आपण अदखलपात्र गुन्हा दाखल केला आणि त्या मोबाईलचे लोकेशन काढून आपण वरुडवरून त्या आरोपीस ताब्यात घेतलेले आहे. तर त्या देवेंद्र रामभाऊ खेरडे, वय 44 वर्ष, राहणार वरुड असे त्याचे नाव आहे. त्यांनी काहीतरी त्याचं खाजगी कामासाठी खासदार बोंडे साहेबांना फोन केला होता आणि त्यावर ते काही काम झालं नसेल म्हणून त्यांनी ते धमकी दिली होती आणि त्याच्यासाठी त्याला आपण ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
या बाजून फोन आला होता, त्या संदर्भात काही लोकेशन ट्रेस झाला का?
ॲक्च्युली तो ईमेल आला होता, तशी त्यांनी त्यांच्या स्वीय सहाय्यकांनी इथे तक्रार दिलेली आहे.
हं.
त्या ईमेलचे आपण ट्रेस करत आहोत, सायबरची मदत घेऊन त्यामध्ये काम सुरू आहे. लवकरच त्याही गोष्टीवर त्याही आरोपीवर कारवाई करण्यात येईल.